नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाईनमधून महत्त्वाची बातमी समोर येते आहे. अमरावतीच्या खरकाडीपुरा येथे कोल्हापुरी गेट पोलिसांनी अवैध गॅस रिफिलिंग रॅकेटचा पर्दाफाश केला. 49 सिलेंडर जप्त, 3 आरोपींना अटक. कोल्हापुरी गेट पोलिसांनी खरकाडीपुरा येथे छापा टाकून अवैध गॅस रिफिलिंगचा गोरखधंदा उघडीस आणला आहे. पोलिसांनी 36 घरगुती गॅस आणि 3 व्यावसायिक गॅस सिलेंडर, 3 रिफिलिंग मशीन आणि स्फोटक पदार्थांचा साठा जप्त केला आहे. या कारवाईत 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. हा रॅकेट स्थानिक परिसरात धोकादायक पद्धतीने गॅस रिफिलिंग करत असल्याने खळबळ उडाली आहे. पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई केली असून जप्त केलेल्या सिलेंडरमध्ये भारत गॅस आणि HP gas कंपनीच्या सिलेंडरचा समावेश आहे. अशा अवैध रिफिलिंगमुळे स्फोटाचा धोका वाढतो, ज्यामुळे नागरिकांच्या सुरक्षिततेला गंभीर धोका निर्माण झाला आहे. कोल्हापुरी गेट पोलिसांनी आरोपी विरुद्ध IPC कलम 285, 286 आणि आवश्यक वस्तू कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई पोलिसांची मोठी कामगिरी मानली जात आहे. पण असे रॅकेट पुन्हा डोके वर काढणार नाहीत याची जबाबदारी प्रशासन घेणार का? अधिक अपडेटसाठी SMR न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.